आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. महागाई आणि त्याचा परिणाम कर्मचाऱ्याच्या जीवनावर सतत चर्चेत विषय राहिला आहे. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याची वाढ करून त्यांच्या चिंता काही प्रमाणात दूर केल्या आहेत, परंतु महागाई भत्त्याच्या गणनेत बदल करण्याची वेळ आता आली आहे. महागाई भत्ता अर्थ आणि महत्त्व. महागाई भत्ता हा कर्मचाऱ्यांना दिला जाणारा आर्थिक लाभ आहे, जो खर्चातील वाढीला तोंड देण्यासाठी आहे. महागाईच्या परिणामामुळे वस्तू आणि सेवाची किंमत वाढते आणि कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नाचा खर्च करणे अवघड होते. या परिस्थितीत महागाई भत्ता हा कर्मचाऱ्यांचा खर्च भार कमी करण्यासाठी दिला जातो. नवीन महागाई भत्ता गरज. सध्याच्या पद पद्धतीनुसार महागाई भत्ता पन्नास टक्के होईल आणि नंतर शून्यावरून येईल. परंतु जेव्हा महागाई भत्ता पन्नास टक्केपेक्षा जास्त होत असेल तेव्हा कर्मचाऱ्यांच्या आर्थिक फटका बसेल. या समस्येवर उपाय म्हणून सरकारने महागाई भत्त्याची गणना करण्याची नवीन पद्धत सुचविली आहे. नवीन पद्धत जुलै दोन हजार चोवीस पासून महागाई भत्त्याची गणना करण्यासाठी नवीन तंत्र किंवा सूत्र वापरले जाईल. या या नवीन पद्धतीमुळे महागाई भत्ता कायमचा शून्यावर येणार नाही, त्याऐवजी तो हळूहळू वाढत राहील आणि महागाईशी सुसंगत राहील. कर्मचाऱ्यांचे जीवन सुधारले. नवीन गणना पद्धतीमुळे कर्मचाऱ्यांचे उत्पादन महागाईशी सुसंगत राहील आणि त्यांना जगण्याचा दर्जा सुधारण्यात मदत होईल. दोन, प्रोत्साहन मिळेल. वाढत्या महागाई भत्त्यामुळे कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन मिळेल आणि त्यांची कामाची क्षमता वाढेल. आर्थिक स्थिरता. नवीन पद्धतीमुळे कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत स्थिर येईल आणि त्यांना भविष्यातील आर्थिक आव्हानं समोर जाता येईल. आव्हानं एक, वाढत्या खर्चाचा भार. महागाई भत्ता वाढवणे सरकारवर आर्थिक भार आणणारे ठरेल. प्रशासकीय अडचणी. नवीन गणना पद्धत लागू करण्यासाठी प्रशासकीय बदल करावे लागतील, जे अवघड काम असू शकते. नवीन महागाई भत्ता गणना पद्धतीमुळे केंद्रीय कर्मचाऱ्याची आर्थिक स्थितीत सुधारणा होईल, परंतु या बदलासह काही आव्हाने येतील. तथापि दीर्घकालीन फायदे लक्षात घेता हा बदल करण्या कर्मचाऱ्यांसाठी लाभदायक ठरेल आणि त्यांना निरोगी जीवनाशी जगण्यास मदत करेल. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.